Baba Talkies च्या सिनेमाचे हीरो या सदरात आपण वेगवेगळ्या लोकांना भेटतो की जेणेकरून जे सिनेमाच्या मागचे हिरो आहेत, जे खरे पिलर आहेत, या सगळ्यांना पुढे आणण्याचं काम नितेश पवार करतात या चॅनलच्या माध्यमातून.
गुरु म्हणजे माझे बाळ पाडावे. त्यांनी मला स्टेजवर अक्षरशः ढकललं. मला न्यूनगंड होता, कॉम्प्लेक्स होता आपला दिसण्याचा, परिस्थितीचा, तर मला स्टेजवर खेचून घेतलं.
अभिनय केला तुम्ही.
हा, अभिनय केला म्हणजे मी उत्कृष्ट सोंगाड्या होतो लोकनाट्यामध्ये.
अरे वा.
हा, नंतर मग
हे अंग माहित नव्हतं आम्हालाही, आज कळतं, आज कळतंय.
हा, म्हणजे तिथे मला शिकवायला होते बापू देशमुख. बापू देशमुख म्हणजे असे गृहस्थ ज्यांना ढोलकी रत्न हे पारितोषिक मिळालं होतं.
अरे वा.
आणि वाऱ्यावरची वरात या पु ल देशपांडेच्या लोकनाट्यामध्ये ढोलकी वाजवतात गोरपाल गृहस्थ, ते बापू देशमुख.
अरे वा वा.
व त्यांचा सहवास आम्हाला लागला, त्यामुळे लोकनाट्य शिकवायचे. सीताराम शिगवण नावाचे मोठे नट आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका करायचे. खूप गाजलेली भूमिका यांच्याकडे कुमारसेन समर्थ यांच्या ग्रुपमध्ये. ते ते उत्कृष्ट नाटकं बसवायचे. म्हणजे जुन्या त्या काळातील नाटकं तुम्ही जर 10 हौशी नाटकं बघितलीत तर 8 नाटकावरती सीताराम शिगवण यांचं नाव नाव असेल. एवढे मोठे दिग्दर्शक ते. मला पुढे तर करायचं काहीतरी, पण माझा मित्र अनिल काळेकर, अनिल काळेकर हा, अनिल काळेकर तर टॉपला सिरियल मध्ये नाव, त्यामुळे तो खूप बिझी आहेत ते, त्यांच्याकडे मी तुला पाठवतो.
प्रोड्यूस करायचे.
अनिलजीकडे गेलो. अनिलजी म्हणाले की बाबा, मी का तर लिहितो फक्त, हा, मी डायरेक्शन करत नाहीये. घरंदाज नावाचा शैलेश प्रभावळकर, हा, त्यांनी पहिला सिनेमा सुरेखा पुणेकर ते मेन लीड करत होती.
सुरेखा हिरोईन करत.
सुरेखा पुणेकरचं एक गोष्ट सांगतो, त्यांना लिहिता वाचता येत नाही.
नाही.
त्यांना दोनदा वाचून दाखवलं की त्यांना पाठांतर व्हायचं.
विजू केली काय?
यशाची गुरुकिल्ली म्हणण्यापेक्षा मेहनत.
मेन.
आणि ह्या क्षेत्रामध्ये शॉर्टकट अजिबात नाही. Shortcut cuts life short.
ना, बरोबर.
तुम्ही इथे शिकणं प्रोसेस कायम सुरूच असतं. इथे मला सगळे होऊ शकत नाही. प्रत्येक दिवशी काय ते नवीन घडत आहे. पेशन्स पाहिजे, शॉर्टकट मारू नका. निर्मात्याला लुबाडू नका. निर्मात्याला प्रॉपर गायडन्स द्या की बाबा बजेट काय आहे, याचं रिकव्हरी कशा पद्धतीने, मार्केटचा रिसर्च करा, रिकव्हरी कुठच्या पद्धतीने आहे. आणि खरं खरं निर्मात्याला सांगा.